यानंतर एक breaking news पाहूयात. मुंबईतील मालाड पूर्व परिसरातील बांधकाम सुरू असलेल्या इमारतीचा काहीसा भाग कोसळला आहे आणि याच दुर्घटनेत काही कामगार जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या अपघातामध्ये 2 व्यक्तींचा मृत्यू झालाय. मुंबईतील मालाड पूर्व या ठिकाणची ही सगळी घटना आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आहेत आपल्यासोबत. जुई, आपण पाहतो इमारतीचा काहीसा भाग कोसळला आहे, नेमके किती लोक या ठिकाणी आहेत, काही प्राथमिक माहिती कळू शकली आहे का?
वर्षा, मालाड पूर्वमधली ही दुर्घटना आहे. एका बिल्डिंगचं काम सुरू होतं आणि ते काम सुरू असतानाच स्लॅब कोसळला 20व्या मजल्यावरून आणि या बिल्डिंगच्या स्लॅब खाली एकूण 4 जण अडकल्याची प्राथमिक माहिती मिळत होती. मात्र हॉस्पिटलला नेण्याआधीच त्यामधल्या दोघांना मृत घोषित करण्यात आलं आहे, तर अजून दोघांवरती ओपीडी मध्ये उपचार सुरू आहे आणि अजूनही त्यांची प्रकृती कशी आहे हे माहीत पडलेलं नाहीये. मात्र अत्यंत गंभीर ही घटना आहे, कारण का दोघांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे आणि अंडर कन्स्ट्रक्शन ही बिल्डिंग होती. अंडर कन्स्ट्रक्शन मधलं बिल्डिंग मधला जेव्हा एखादा भाग कोसळतो तेव्हा त्या संपूर्ण बिल्डिंगवरती, त्या पूर्ण इमारतीवरती संशय घेतला जातो की नक्की त्याचं बांधकाम कशा प्रकारे करण्यात आलं आहे. त्यामुळे जी माहिती मिळते त्या माहितीनुसार आतापर्यंत दोघांचा मृत्यू झाला आणि दोघं अजूनही गंभीररित्या जखमी आहेत. हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार अजूनही सुरू आहेत. वर्षा,
निश्चितच जुई, आपण पाहतोय खरं तर बांधकाम सुरू असलेल्या इमारतीचा काहीसा भाग कोसळला आहे, मात्र या ठिकाणी इतरही कामगार होते का उपस्थित? कारण आपण जी आपल्यापर्यंत माहिती पोहोचली आहे त्या माहितीनुसार 4 जण या ठिकाणी होते, मात्र त्यांच्या व्यतिरिक्त आणखी किती कामगार या ठिकाणी उपस्थित होते?
वर्षा, निश्चितच ही जी इमारत आहे त्याचं काम सुरू होतं, अंडर कन्स्ट्रक्शन ही इमारत होती, त्यामुळे त्याच्या खाली जे कर्मचारी आहेत इमारत बांधत होते ते देखील उपस्थित होते. मात्र त्यांच्यापैकी 4 जण अडकल्याची माहिती जे थेट या स्लॅब खाली आले त्यांचीच माहिती मिळते आणि इतरही 5 ते 6 जण होते अशी जी प्राथमिक माहिती मिळते घटनास्थळावरून ती हीच आहे. मात्र या सगळ्यांमध्ये केवळ दोघांचा मृत्यू झाला आणि अजून दोघांची प्रकृती गंभीर आहे. त्यामुळे जो बिल्डर ही इमारत बांधत होता त्याच्या कारभारावरती आता इथे प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय.
निश्चितच जुई, त्यामुळे आता काय कार्यवाही पुढे केली जाते ते बघावं लागेल.
वर्षा.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.